हिरवी मिरची, जिरे, लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. 4 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घ्यायचे आणि हे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची अगदी बारीक पेस्ट तयार करायची. एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 कप बेसन पीठ घ्यायचं, त्याच कपाने पाव कप तांदळाचं पीठ घ्यायचं. तयार केलेली टोमॅटोची पेस्ट घालायची, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. हे सुरुवातीला पाणी न टाकता मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये पाऊण कप पाणी घालायचं आणि परत एकदा याला छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अगदी परफेक्ट असे बॅटर बनून तयार आहे. नॉनस्टिक तव्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती एक पळी बॅटर घालून मस्त असं याला पातळ पसरून घ्यायचं. वरच्या साईडनी सुकलं की तेल लावून याला आलटून पलटून मस्त असं भाजून घ्यायचं. अगदी झटपट नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी टोमॅटोचं ऑमलेट बनून तयार आहे. Please like, share and subscribe my channel. Bye.